मुलांनो, आज तुम्हाला मी सोप्या पद्धतीने पाढे कसे पाठ करायचे एक ते दहा पर्यंत आपण बोलतो ना, दोनच्या पाढा, तीनच्या पाढा, चारच्या पाढा, पाचच्या पाढा, दहाच्या पाढा, ते जर आपल्याला पाठ बी करायचे असेल ते कोणत्या पद्धतीने पाठ करायचं व जर आपले पाढे पाठ बी नाही झाले तरी आपण कोणत्या सोप्या पद्धतीने कसं लिहू शकतो ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी फक्त आपल्याला एक ते शंभर अंक ते फक्त आपले पाठ पाहिजे, एक ते शंभर अंक. बघा मी तुम्हाला सांगतो एकदम सोप्या पद्धतीने. आधी हे लिहून घ्यायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. जर आपण इंग्रजीमध्ये म्हटलं one two three four five six seven eight nine ten. मग आता दोनच्या पाढा कसा लिहायचा, जर आपला पाढा जर आपला पाठ नसेल ते कोणत्या पद्धतीने लिहायचा ते तुम्हाला मी आज शिकवणार आहोत. आता इथं एक आहे ना, तिथं काय लिहायचं दोन, मग ते कसं लिहायचं मग नंतर बघा एक दोन तीन चार, इथं चार आला, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस. हा एकदम सोप्या पद्धतीने आपला दोनचा पाढा झाला. मग आता कसं वाचणार आपण, बे एकी बे, बे दोन्ही चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे संग बारा, बे साते चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. आता आपण तीनच्या पाढा त्याच पद्धतीने लिहिणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. हा आपला तीनचा पाढा तयार झाला. फक्त आपल्याला काय पाहिजे? एक ते शंभर पर्यंत अंक पाठ पाहिजे. ते आपण दोन ते दहा पर्यंत पाढे आरामाने पाठ करू शकतो. आता झाला ना आपला तीनचा पाढा. आता तीनचा पाढा बघा. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन ते एक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सात अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. असाच आपण चारचा पाढा तयार करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. हा झाला आपला चारचा पाढा. चार एका चार, चार दुने आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चारी सत्ते अठ्ठावीस, चारी आठे बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. आता आपण पाचचा पाढा तयार करणार आहोत. पाचचा पाढा एकदम सोपा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. आला ना पाच? सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, बघा, आता पाचचा पाढा तयार झाला आपला. पाच आहे का पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच संग तीस, पाची साते पस्तीस, पाची आठे चाळीस, पाच दहा पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. आपले एक ते शंभर अंक जर पाठ राहिले तर आपण सहज एक ते दहा पर्यंत पाढे लिहू शकतो. समजलं ना तुम्हाला? बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. आला ना पस्तीस इथं? छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास. या पद्धतीने, सोप्या पद्धतीने राहणार आहे.